नमस्कार मित्रांनो, तर चला आज शनिवार आहे, आज माऊलीला भेटायला बघा कुठून सबस्क्रायबर आलेत बघा, किती लोक आलेत बघा आज माऊलीला भेटायला. कुठून आले एवढे लोक?
हे मी सावळीचा आहे, बबलू बोडके.
हा,
हे माझी ताई कल्याणला असते.
कल्याण.
दहा दहा अकरा सॉरी दहा अकरा, हो दहा अकरा सरकार.
दहा अकरा सरकार.
श्लोक योगेश शेठ बनकरी पूर्ण.
अच्छा, कल्याणचे का सगळे?
हो, कल्याणचे.
अच्छा अच्छा, तर कल्याणवरून आलेत बघा हे सगळे सबस्क्रायबर आहे. चला बसा. किती लहान लहान मुलं किती आले बघा.
आता यांना ट्रॅक्टरचा चक्कर द्यायला लागेल मला.
चक्कर मारणार आहे का तू? बर
लागेल.
<laughs>
काय तुम्हाला ते वाटायला.
बसा.
ए, नाव सांगा ना एकमेकांना. एकमेकांना नाव सांगा ना.
तुझं काय नाव आहे?
माही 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 माही
हा, काय बोलतोय? माहीर आणि श्लोक. आणि हे
हा माझा
आद्विक वैभव बोडके.
आद्विक आणि
हा शौर्य.
प्रिन्स, शौर्य, आद्विक, माहीर आणि श्लोक. बघा लहान लहान मुलं आहे, सगळे व्हिडिओ बघत असतात माऊलीचे. तर मित्रांनो आता माऊली या लहान लेकरांना सगळ्यांना माऊली ट्रॅक्टरमध्ये चक्कर मारणार आहे. तुम्ही ट्रॉलीत बसायचं बरं का.
खेचू का?
हा चला ट्रॉली घ्या.
मी ना डायरेक्ट ट्रॅक्टर चालवला.
थांब थांब थांब, तुला उचलणार नाही.
तिकडून लावून दे सब पाठीमागून.
खाली खाली मध्यभागी, तिथं नाही तिथं नाही.
अरे नको ना करू.
हा हम्म.
जुरा.
तर चला आता सगळे लहान लेकरांनी बसा आता.
बसा सगळं मागं. मागले मी तुझ्या
त्याच्यातच बसायचं नाही, नाही त्याच्यातच बसायचं. हा चालू ट्रॅक्टर मध्ये उतरायचं नाही.
खरं चालू. माझ्या पप्पांकडे पण असंच फोन करू चालू.
हम्म हा चला, खंडेराव महाराज की
जय!
जाऊ द्या. हळू हळू जाऊ द्या.
पेट्रोल संपलं.
जाऊ द्या. काय रे, पेट्रोल संपले. माऊली गेला पेट्रोल आणायला. याच्यात सकाळीच पेट्रोल टाकलं होतं.
काका, मी चालवणार.
हा, तू चालवणार?
मी चालू का? त्याच्या फूक मारू ना.
फूक मारून पाहतो. जाऊ द्या. चला उतरा हळूहळू.
मा आता पहिलं थंड लागली इथं.
मजा आली ना?
चला, आता झालं भेटून.
माऊलीचे रोज रोज व्हिडिओ बघता का?
रोज व्हिडिओ. अक्षरशः कधी कधी आम्हाला सांगावं लागतं, आता बस कर, बस झालं.
<laughs>
माऊलीला भेटायची लय त्याची इच्छा होती ना.
त्याची खूप इच्छा होती, जायचंय जायचंय माऊलीकडे जायचंय, माऊलीकडे जायचंय.
हा हा.
शेवटी दिवाळीत येणार होतो, पण दिवाळीमध्ये आम्हाला प्रॉब्लेम होतो थोडासा यायचा.
हम्म.
म्हटलं आता क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत तर जाऊन येऊ.
हा हा हा.
पप्पा, मी मागच्या दादा जाऊ चालेल.
थांब ना, आता ते निघाले.